आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. राज्यस्तरीय किक बॉक्सिंगसाठी ज्ञान प्रसारक कॉलेजचे दोन खेळाडू पात्र. अहिल्यानगर येथील वाडिया पार्क स्टेडियमवर पुणे विभागीय शालेय किक बॉक्सिंग स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडली. या स्पर्धेत ज्ञान प्रसारक ज्युनियर कॉलेज पुणेच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करत कॉलेजचा मान उंचावला आहे. या स्पर्धेमध्ये एकोणीस वर्षाखालील गटांमध्ये कुमारी श्रुती योगेश खोपडे त्रेसष्ट किलोवरील वजन गट हिला सुवर्णपदक मिळाले, तर कुमार समर्थ दीपक पाटील चव्वेचाळीस किलो खालील वजन गट मध्ये सुवर्णपदक मिळाले. दोन्ही खेळाडूंची निवड आता दोन ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान गोंदिया येथे होणाऱ्या राज्यस्तरीय शालेय किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी झाली आहे. या यशाबद्दल कॉलेजमध्ये खेळाडूंचा सत्कार अमर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अरुण भाऊ सोकांडे सर तसेच प्राचार्य अमर सोकांडे सर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित राहून विजेत्यांचे उत्स्फूर्त अभिनंदन करण्यात आले. अध्यक्ष अरुण भाऊ सोकांडे सर म्हणाले की, स्पर्धात्मकता, शिस्त, आत्मविश्वास आणि सहकार्याची भावना विकसित होते. विद्यार्थ्यांनी हीच भावना कायम ठेवावी.